पाऊसले सांगितले बरं दाजी, आज म्हणजे 2-3 दिवस रेड अलर्ट सांगितलं बरं का, आपण जिकडे चाललो तिकडे.
तर नमस्कार मंडळी, आम्ही चाललो पा तुळजापूर पंढरपूरला आणि पाऊस लय सांगितलेला आहे, तरी बी आम्ही डेअरिंग करू राहिलो आणि चाललोच. तर आता पहिलं जे लोकेशन आहे ते पा सोयगाव देवी. तर आता आलो आम्ही भोकरदनमध्ये. सोबत आहे आमचे गावातले मनसुखदाजी आणि ताई. तर हा व्हिडिओ खूप छान होणार आहे, शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. तर आता आलो आम्ही भोकरदनमध्ये आणि समोर दिसतोय तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. तर पहा आमच्या भोकरदनमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किती छान आहे. हे लागलो आम्ही आता जालना रोडला आणि पुढं 4 किलोमीटरवर हे आलं पहा सोयगाव देवी. तर इथं आमच्या भोकरदन तालुक्यातले सगळे भाविक भक्त येते नवरात्रीमध्ये. तर आमच्या एक वहिनी आहे, अंजना वहिनी, त्यांनी एक नवस कबूल केलता, जर आम्हाला कधी मुलगी झाली तर देवीची खाना नारळांना वटी भरण. तर तो नवस आपल्याला इथं फेडायचा आहे. तर हे आलं पहा देवीचं मंदिर आणि इथं छोटीशी यात्रा बी भरती, पण गर्दी जी आहे तर सकाळी आणि संध्याकाळी राहती. सकाळी आरती राहती इथं 7 वाजता, तर तवा सगळी पब्लिक राहती इथं गज भरेल. आपल्याला थोडा उशीर झाला आता, त्याच्यामुळं इथं तुम्हाला थोडा शुकशुकाट दिसतोय. तर बघू शकता तुम्ही, असं छानसं देवीचं मंदिर आहे आणि ही देवीची मूर्ती. आणि इकडं सोनूची मम्मी ही वटी भराची तयारी करू राहिली पहा.
इथं असं पायाला लावून ठेवा. कुंकाचं खाली ठेवा.
देवी माते, काही चुकलं उकलं असन आम्हाला माफ कर. आणि हे मंदिरातील पुजारी, त्यांचे खूप खूप धन्यवाद. मंदिरातील पुजारी तसेच हे आपले व्हिडिओ पाहणारे सर भेटले आम्हाला, मॅडम भेटल्या, त्याचे बी खूप खूप धन्यवाद. आणि मग तिथून निघलो आम्ही पुढचं जे आपलं लोकेशन आहे जिथं आपल्याला जायचं ते हे राजूर गणपती. आणि हे जे तळं दिसू राहिलं तुम्हाला, हे बाणेगावचं तळं आहे. पहा किती मोठं तळं आहे आमच्या भोकरदन तालुक्यातलं बाणेगावचं तळं. आणि आता आलो आम्ही राजूरला. राजूर काही मोठं लांब नाही, 27 किलोमीटर आहे आमच्या घरापासून. आणि जे सोयगाव देवी आहे ते एक 7-8 किलोमीटर दूर आहे. तर पहा आमच्या राजूरच्या गणपती बाप्पाचं मंदिर किती सुंदर दिसू राहिलं. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता.
कोणतं बी शुभ काम करायचं तर पहिलं गणपती बाप्पाचं पूजन करण्यात येतं. तर आम्ही बी आता यात्रेला चाललो एवढ्या लांब तुळजापूर पंढरपूर, तर पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. बरेच तीर्थक्षेत्र आहे, तर राजूर गणपती बाप्पाचं मंदिर लयच अट्रॅक्टिव्ह आहे. ही आहे मंदिराची कमान आणि या मंदिरातून वरती येण्यासाठी पायऱ्या आहे. आणि हा पहा केवढा मोठा भव्य हॉल आहे. आणि ते पहा समोर गणपती बाप्पा दिसू राहिले. गणपती महाराज की जय. आम्ही दर्शन करून बसलो इथं आणि सोनूच्या मम्मीचं आणि ताईचं दर्शन घ्यायचं बाकी आहे. हे इकडं आमचे मनसुखदाजी. तर ही आता सोनूची मम्मी आणि ताई दर्शन घेऊ राहिली बाप्पाचं. आणि हे तिथलंच मंदिर आहे महादेवाचं. महादेवाचं दर्शन घेतलं आणि हे साहेब आणि मॅडम भेटले आम्हाला, व्हिडिओ पाहणारे आपले, तर त्याचे खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, गणपती बाप्पाच्या कृपेनं आपले 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आज.
आज इथं बरोबर आकडा पूर्ण होतो.
तुला माहीत होते का झाले म्हणून?
नाही.
मग
नाही, आपण इन्स्टाचे 1 लाख झाले होते तेव्हा आपण चतुर्थीला आलो होतो. आणि बरोबर आपले किती झालेत नंतर, दीड का?
नंतरचं काही ध्यानात नाही. 1 लाखाचा टप्पा महत्त्वाचा राहतो, तो ध्यानात होता. आणि आज यूट्यूबचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. देवाचे खूप खूप आभार आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे शक्य झाले. तर तुमचे पण खूप खूप आभार, धन्यवाद.
तर तुमचे पण खूप
तर गणपती बाप्पाना म्या जे जे मागितलं ते सगळं मला दिलं आतापर्यंत. तर पाठीमागे एक दिवस आलतो आणि आज आलो तर मी देवाकडं काहीच नाही मागितलं. गणपती बाप्पा सत्याचा आहे. कधी बी तुम्ही आले तर दर्शन घ्यायला येत जा राजुरेश्वराचं. गणपती बाप्पा मोरया. आणि जसं बी आम्ही राजूरमधून निघलो तर पाऊस चालू झाला आणि तो पाऊस तुळजापूर लोक काही संपलाच नाही. तर पावसानं लय फजिती झाली, कारण पावसात गाडी चालिणं लय अवघड राहतं. तर आता आलो पहा आम्ही जालन्यामध्ये आणि पावसाचा जोर लयच वाढला, बदा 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 पडायला लागला. आता आम्हाला तर लांब जायचं आहे 250-300 किलोमीटर. पाहू आता काय होतं. आणि हो भोकरदन रोडवरचा उड्डाण पूल आहे पहा, इतके मोठाले खड्डे त्याच्या बाजूला, त्याच्यात आमची गाडी छोटीशी, खड्डे खुड्डे हिला चालत नाही. तर लय परेशानी व्हायच्या मागं दिसती बुवा आता आमची. हे ट्रक पा पडतं का काय असं वाटत होतं खड्ड्यात गेल्यावर. हा जालन्याचा मोती तलाव आहे मंडळी, गच भरला. यंदा लय पाऊस झाला ना सगळीकडं, तर मोती तलाव बी गच भरला. आणि हो मोती बागेतला तिरंगा पहा मंडळी, थोडंसं वारं आहे ना तर पहा ना किती मस्त फडफड फडफड फडकू राहिला.
वा वा, एकच नंबर. तर आता आलो आपण अंबडमध्ये. अंबडमध्ये आपल्याला मत्स्योदरी देवीचं दर्शन करायचं आहे. तर आलो पा आम्ही मंदिराजवळ. ते पा मंदिर दिसू राहिलं, पण आता कसं करावं, कारण पाऊस तर लय चालू आहे. आमच्याजवळ स्वामिनी आहे, तिला पाऊस लागन, छत्री नाही, काही नाही. तर मग आम्ही काय विचार केला की जाऊ द्या आता, परत येताना दर्शन करू. तर मंडळी, हे जे अंधुक अंधुक दिसू राहिलं तुम्हाला, हे मत्स्योदरी देवीचं मंदिर आहे अंबडचं. आणि आम्ही मंदिराच्या पुढं थोडं रोडवर एक हॉटेल आहे चहाची, तिथं चहा घ्यायला थांबलो. आणि पाऊस पहा तुम्ही, किती बदा बदा पाऊस चालू आहे. लय त्रास होऊ राहिला लगे, गाडीच नाही चालवता येऊ राहिली एवढ्या पावसात. आणि इथं मोकळी चाकळी जागा आहे, तर आम्ही आता इथं न्याऱ्याच करून घेणार आहे. आणि ही आपली समू पहा कशी पाहू राहिली. <laughs> कुठं आलो आपण? चालायचं नाही घरी? सगळ्या आत्या म्हणत होत्या की जाऊ नका तिकडे, लय गर्दी राहती. आता गर्दी तर आहे हो, आणि पाऊस बी आहे. आता कसं करायचं? आणि ही आमच्या दाजीची पोरगी आहे आमच्या संग, आणू नाव आहे तिचं. तर सोनूच्या मम्मीनं दूध घेतलं हॉटेलवाल्याकडून आणि त्याच्यात चुरून खाऊ राहिली. आणि इकडं मी समूला सांभाळू राहिलो. त्याचे जेवणं झाले की मग मी फराळाचं करीन. सोनूच्या मम्मीचे आणि त्याचे जेवणं झाले, आता मी फराळाचं करतो. माझ्यासाठी चक्कीची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी आहे. आता सोनूची मम्मी सांभाळू राहिली स्वामिनीला. मंडळी, आम्ही घरून पाण्याचा जार भरून घेणार होतो, पण तो घरीच विसरला. मग 90 रुपयात हा छोटा बॉक्स घेतला आम्ही पाण्याच्या बाटलीचा विकत. आणि आता मधीच हे दादा फेटा काऊन बांधू राहिले मला, हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळन. तर उद्याचा व्हिडिओ नक्की पहा तुम्ही. तर तुळजापूर पंढरपूरच्या दर्शनाचा व्हिडिओ जर एकच कधी बनवला तर डायरेक्ट 30-40 मिनिटाचा होईन. तर मग मी काय करतो, छोटे छोटे तुकडे करतो त्याचे, 8-8, 10-10 मिनिटाचे, आणि भाग 1, भाग 2, भाग 3 असे 2-3 दिवस टाकत राहतो. तर चला मग भेटू आता उद्या.